माणगावमध्ये पडलेल्या पिवळ्या पावसामुळे खळबळ उडाली आहे, तर आम्लपर्जन्यजन पाऊस असल्याचा तज्ज्ञांनी अंदाज व्यक्त केला आहे. माणगाव तिटण्यानजीक माणगाव हायस्कूल परिसरात मराठीचा पेपर संपला आणि मुले बाहेर पडली तर अचानक पिवळसर पाऊस सुरू झाला. हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडल्या. हा पाऊस पिवळ्या रंगाचा होता. गाड्यांच्या काचावर टब पिवळे झाले आणि मुलात एकच कुतूहल निर्माण झाले. निसर्गाचा चमत्कार पाहण्यासाठी मुलांनी मोठी गर्दी केली होती. हवेतील पाण्याच्या ढगांच्या हवेतल्या आम्लयुक्त ढगांशी संपर्क होऊन जो पाऊस पडतो तो आम्लयुक्त पाऊस असे माणगाव हायस्कूलचे प्राध्यापक राजन नाईक यांनी स्पष्ट केले. हा पाऊस हानिकारक असून जीवसृष्टीवर दुष्परिणाम जाणवतील अशी भीती राजन नाईक यांनी व्यक्त केली. वातावरणातील बदलामुळे अशा प्रकारचा पाऊस पडतो असे जीवशास्त्र विभागाच्या प्राध्यापक स्मिता रासकर यांनीही व्यक्त केले.
कार्बन डायऑक्साईड कमी होत नाही वातावरणातला. फोटोसिंथेसिसमध्ये कार्बन डायऑक्साईड वापरला जातो, तो कमी होत नाही, तो वाढत जातो वनस्पती तोडल्यामुळे. व्हेकल्समुळे sulphur dioxide, carbon monoxide, hydrocarbons असे धुरातून बाहेर पडत असतात. त्याच्यासाठी आता BS3 engines बंद केलेत. BS3 इंजिनमधून कार्बन मोनॉक्साईड जास्त बाहेर येत होता किंवा हायड्रोकार्बन जास्त बाहेर येत होते, ते कमी झाले ना. ते कमी करण्यासाठी BS3 engines मोठ्या शहरातून तर बॅनच केले. आपल्या इकडे पण तसं झालंय ना.
Bureau report, SBN Marathi.